चार दिवसापूर्वी हातीस मंदिरामध्ये जो प्रकार घडला ती वस्तुस्थिती काय?
नमस्कार, माझं नाव दिवाकर नागवेकर, हातीस ग्राम विकास मंडळ हातीस अध्यक्ष. चार दिवसापूर्वी रत्नागिरीतील उबाठा गटाचे हातीस येथे काही ग्रामस्थ कार्यकर्ते हातीस येथे येऊन गाऱ्हाणं घालायला आलेले होते. त्यांचं आम्हाला कोणत्याही प्रकारचं कोणतं गाऱ्हाणं आहे हे आपल्याला माहीत नव्हतं, पण ते गाऱ्हाणं घातल्यानंतर काही लोकांनी शपथ वगैरे घेतली असं समजलं. त्या त्याच्यानंतर आम्ही तात्काळ हातीस ग्राम विकास मंडळ हातीस याने एक मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये आपण हे सर्व ठरवून घेतलं की यापुढे कुठल्याही राजकीय नेते किंवा कोणी हातीस गावाच्या मंदिरामध्ये येऊन वैयक्तिक एकमेकाची दुश्मनी या संदर्भात कोणतंही गाऱ्हाणं ठरवलंय यापुढे अशा प्रकारची कोणतीही गाऱ्हाणी घालू नये. बैठक संपल्यानंतर ग्रामस्थांनी ठरवलं की शिवसेनेचे उबाठा गटाचे नेते शेखर घोसाले यांना बोलवून घ्यायचं. त्याप्रमाणे त्यांना बोलवून घेतलं आणि झालेला प्रकार त्यांच्यासमोर मांडला व त्यांनीही ती चूक कबूल केली की यापुढे आम्ही कोणत्याही प्रकारचं असं करणार नाही. बैठक संपल्यानंतर ग्रामस्थांनी ठरवलं की शिवसेनेचे उबाठा गटाचे नेते शेखर घोसाले यांना बोलवून घ्यायचं. त्याप्रमाणे त्यांना बोलवून घेतलं आणि झालेला प्रकार त्यांच्यासमोर मांडला व त्यांनीही ती चूक कबूल केली की यापुढे आम्ही कोणत्याही प्रकारचं असं करणार नाही. अध्यक्ष म्हणून मी सर्व भक्तांना विनंती करतो की यापुढे कोणत्याही प्रकारचे अडअडचणी असेल तर तुम्ही देवासमोर या, नतमस्तक व्हा, पण अशा प्रकारचे कोणत्याही गोष्टी तुम्ही करायचं नाही. देवाजवळ तुमचं काय मागायचं आहे ते तुम्ही मागू शकता, अशी मी कळकळीची विनंती करतो. यापुढे राजकीय जे लोक आहेत त्यांनी राजकीय लोकांनी या मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारच्या शपथा घ्यायला येऊ नये ही माझी कळकळीची विनंती आहे.